नमस्कार मित्रांनो, तर आपण एका प्लॉटवर आलेलो आहोत. तर हे प्लॉ ही जी प्लॉट आहे हे कोणता प्लॉट आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण शेतकऱ्यांना विचारून घेऊ. तर आपलं संपूर्ण नाव सांगा.
अ, माझं नाव प्रमोद बोंबले.
बरं, ही आपण व्हेरायटी कोणती लावलेली आहे?
विगरची मालविका आहे.
कोणती?
विगरची मालविका.
विगर कंपनीची मालविका.
हां.
आणि हे अंतर कसं लावलं आपण?
अंतर थोडंसं आमचा बेड चुकला तरी बी चारचा बेड टाकला होता आणि बेड मला तर वाटते थोडा मोठा झाला.
हां, हो, कारण की आपण पाहतो की याची उंची आता तुमच्या मांड्यापर्यंत आहे.
हम्म.
तर या जागी जे आहे साधारण तुम्हाला तीन फुटाचा किंवा साडेतीन फुटाचा बेड या ठिकाणी परफेक्ट झाला असता.
हम्म, पण चारचा थोडासा मोठा झाला ही.
चारचा का बरं मारला असेल बेड?
हम्म, चारचा ते ट्रॅक्टरवाला आणि ते खोलपिटिंग होत नाही म्हणले, त्याला वेळ लागते म्हणले, त्याच्यामुळं चारचा मारून टाकला त्याने.
हो का.
हम्म.
आणि ही लागवड कशी केली, टोकन केली का?
हो, टोकनच केली.
बरं बरं. शेंगाचं प्रमाण कसं दाखवा इथं.
शेंगाचं प्रमाण बरं आहे, याला बी पांढरी फुलं लागतात आणि
जबरदस्त व्हेरायटी वाटते.
हो.
आणि याच्यावर सुद्धा आपल्याला आपण पाहतो की येलो मोजॅकचा अटॅक याच्यावर पण म्हणजे अजिबात आपल्याला कुठं दिसला नाही आहे.
हम्म, नाही नाही नाही.
वाटते का येलो मोजॅक वगैरे कुठं? आणि कंडिशन वगैरे प्लॉटची चांगली आहे.
आणि शेंगा बी
साधारण तीन दाणे आणि चार दाणे शेंगा जास्त आहे त्याला, बरोबर आहे.
हो हो.
ही ही व्हेरायटी किती दिवसात येते येते अंदाजा?
अं, पंच्याण्णव ते शंभर दिवसात येईल.
आता आज रोज किती दिवस झाले सोयाबीनला या?
याला सत्तर दिवस झाले.
सत्तर वीस तारखेची म्हणजे लागवड आहे.
हो.
तर प्लॉटची कंडिशन बरी आहे, पण याच्यामध्ये एक बदल करता म्हणजे बदल केला पाहिजे होता की जे तुम्ही चार फुटाचा बेड केला ते तुमचा साडेतीन किंवा तीन फुटाचा बेड याला परफेक्ट झाला असता.
हो.
कारण की आता मांड्याला म्हणजे सोयाबीन म्हणजे तुमच्या झाडाची उंची कमीच आहे, म्हणजे कमी उंची वाढणारी व्हेरायटी आहे.
हम्म.
तर अशा व्हेरायटीला तीन फूट किंवा साडेतीन फूट खूपच जास्त झालं जे बेड आहे ते असायला पाहिजे. व्हेरायटी वगैरे छान आहे. तर अशा पद्धतीने ही मालविका व्हेरायटी जी आहे या शेतकऱ्यांनी लावलेली आहे आणि कंडिशनसुद्धा चांगली वाटत आहे आपल्याला इतर वाणापेक्षा. आणि मालविका ही वाण जे आहे ते साधारण पंच्याण्णव दिवसामध्ये येणारं वाण आहे आणि चार दाणे आणि तीन दाणे शेंगा असलेलं हे वाण आहे. इतर वाणापेक्षा मला वाटते हे वाण सर्वात चांगलं असं चांगलं आहे, कारण की याच्यावर याची रोगप्रतिकारशक्ती आणि <clears throat> जी कंपनी याची ही करते म्हणजे शिफारस करते की याच्यावर रोगप्रतिकारशक्ती जी चांगली आहे, त्याचबरोबर येलो मोजॅकला सहनशील आहे, असं कंपनी म्हणत असते की मालविका विगर कंपनीची मालविका. पाहू शकता ही व्हेरायटी कशी आहे काय नाही. हिलासुद्धा पांढरे फुलं असतात आणि तीन दाणे आणि चार दाणे शेंगा असतात.